आहे. आणि सेना दलातील जेवढं काही मतदार आहेत, ईटीपीबीएस ला ज्याला आपण म्हणतो electronically transmitted postal ballot papers, तर त्याच्यामध्ये आपल्याला आतापर्यंत आजच्या तारखेपर्यंत अठ्ठावीस तारखेपर्यंत सात सातशे अकरा लोकांचं मतदान आपल्याकडे जमा झालेलं आहे. आमचं त्या स्ट्रॉंग रूम मध्ये आणि पेटीमध्ये ते सीलबंद आहे. आणि आणखी काही दिवस आता ते चार तारखेला सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत जेवढे काही लोकांचे आपल्याला मतदार येतील ते सगळे आपण त्या दिवशी त्यांचं काउंटिंग मध्ये आपण घेणार आहोत. आपल्याकडे जेवढी काही आता मतदान केंद्र होती त्याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रामध्ये म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये चौदा चौदा टेबल राहणार आहे आणि चौदा टेबलवरती प्रत्यक्ष ईव्हीएमच्या मोजणीची प्रक्रिया ह्या काही मतदारसंघात होतील आणि काही मतदारसंघामध्ये तेवीस फेऱ्या होतील. म्हणजे हदगावमध्ये तेवीस फेऱ्या होत आहेत आणि वसमतमध्ये चोवीस फेऱ्या होणार आहेत आणि अंदाज या एवढ्या एवढ्या फेऱ्यांमध्ये आपण हे सगळं मतदान करणार आहे, मतमोजणीचं काम करणार आहे. पोस्टल मतमोजणी जी आहे ते पोस्टल मतमोजणीसाठी आपण वेगळ्या हॉलमध्ये ती एक व्यवस्था आपण करतो आहोत. त्याच्यामध्ये आठ पोस्टल मोजणीचे टेबल्स आपण लावणार आहोत आणि दोन टेबलवरती इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड जेवढे काही वोटिंग आपल्याकडे आलेले आहेत त्याचं प्री स्कॅनिंग आणि त्याची मोजणी जी आहे ती मोजणी ही त्या हॉलमध्ये सुरू राहणार आहे. याच्यासाठी आपल्याला जेवढं काही काउंटिंग असिस्टंट, काउंटिंग सुपरवायझर त्याच्या सगळ्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत. त्याचं पहिलं रँडमायझेशन पण पूर्ण झालेलं आहे. आता त्याचं दुसरं जे काही रँडमायझेशन आहे ते रँडमायझेशन तीन तारखेला म्हणजे त्यांचं मतदान मतदारसंघ जे आहे आपला विधानसभा मतदारसंघ एल एस सी ती त्याचं वाटप आपलं तीन तारखेला माननीय ऑब्झर्वरच्या समक्ष होईल आणि त्यांना जो काही टेबल आहे त्या मतदारसंघातला कोणता टेबल त्यांना अलॉट होईल ते चार तारखेला पहाटे च्या दरम्यान आपण ते करणार आहोत. यासाठी आपलं जे आपले आपण जे काही मत स्ट्रॉंग रूम आपण जे आहे त्या स्ट्रॉंग रूम ज्या सील करून ठेवलेल्या आहेत त्या स्ट्रॉंग रूम आपण चार तारखेला सकाळी साडेसहा वाजता आपण त्या उघडणार आहोत. त्यासाठी आम्ही आता कॅन्डिडेटच्या सगळ्या बैठका घेतल्या आणि कॅन्डिडेटना आम्ही इन्फॉर्म केलेला आहे की ते त्या दिवशी ते उपलब्ध होतील आणि त्यांच्या समक्ष ते आपण स्ट्रॉंग रूम आपण उघडू. आणि आपली जी काही प्रत्यक्ष मतमोजणी आहे ते प्रत्यक्ष मतमोजणी आठ वाजता सुरू होणार आहे आणि आठ वाजता फक्त आपलं म्हणजे हे पोस्टल बॅलेट पेपर आणि ईटीपीबीएस चे कामकाज सुरू होईल आणि अर्ध्या तासानंतर म्हणजे साडेआठ वाजता पहिल्या राऊंडला आपण सुरुवात करणार आहोत ईव्हीएमच्या मोजणीसाठी. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखी एक मुद्दा राहतो, व्हीव्हीपॅट साठी जे ऑब्झर्वर आपल्याला सांगतील त्या पाच मतदान केंद्राचं आपण व्हीव्हीपॅटचं काउंटिंग प्रत्यक्षात करतो. म्हणजे प्रत्येक त्या छोट्या ज्या स्लिप्स आहेत त्या स्लिप त्याच्यासाठीची सुद्धा आपण वेगळी व्यवस्था जी आहे ती त्या मतदान संघामध्ये केलेली आहे आणि याच पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया आपण आपण पार पाडणार आहोत. यामध्ये आता आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तर प्रेसच्या सगळ्या लोकांना आपल्याला या आपल्या माध्यमातून सांगायचंय की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला आपला रोल फार मोठा राहणार आहे, कारण आपल्या माध्यमातूनच ती सगळ्या ठिकाणी प्रदर्शित होणार आहे. त्याच्यामुळे आपल्यासाठी आम्ही एक छोटा